नमस्कार, राशन कार्ड धारकांसाठी आता सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आली आहे. बघा, आता रेशन कार्डाची आता नवीन यादी जाहीर झाली आहे आणि तिच्यातनी कोणत्या लाभार्थ्यांना मोफत राशन मिळणार आहे. बघा, आज यादी जाहीर झाली आहे आणि आपण बघणार आहोत कोणत्या राशन कार्ड धारकांना आता मिळणार मोफत राशन. बघा, तर सर्वात आधी आपण बघूया. बघा, अन्न सुरक्षा योजना म्हणजे काय, आपल्या अन्नाची सुरक्षा म्हणजे काय. बघा, तर अन्न सुरक्षा योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. बघा, या योजनेचा उद्देश गरिबांना पोषक आणि आहार कमी किमतीत उपलब्ध करणे देणे आहे आणि या योजनेतून गहू, तांदूळ आणि साखर, तेल अशा अनेक गोष्टीची कमी दरात मिळतात. बघा, आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना आपले नाव लाभार्थी यादीत नोंदवणे आवश्यक आहे. बघा, आणि या लाभार्थींना निवड कशी केली जाते बघा, आणि या निवडमध्ये तुम्हाला अन्न सुरक्षा योजनेत गरिबांना प्राधान्य दिले जात आहे. बघा, आणि या योजनेतनी बघा, यामध्ये मुख्य दारिद्र्य रेषाखालील कुटुंब असणे व शेत शेतमजुरी, उपलब्ध शेतकरी, विविध महिला आणि दिव्यांग व्यक्तीचा समावेश होतो. बघा, याच्यातनी एवढ्या व्यक्तींना पै मोफत राशन मिळतो. बघा, आणि या योजनेतनी लाभार्थ्यांसाठी निवड स्थानिक प्रशासन म्हणजेच की ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेद्वारे केली जाते. आणि या रेशन कार्ड कसे ब मिळते बघा, तर लाभार्थी ठरणाला आणि त्यांच्या कुटुंबात माहिती शिधापत्रिकेत नोंदली जाते आणि यामध्ये कुटुंबातील सदस्याचे नाव, वय आणि लिंग यासारखे माहिती समाविष्ट असते. पण शिधापत्रिका मिळण्यासाठी स्थानिक ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेत जाऊन अर्ज करावा लागतो. आणि या रेशन कार्ड दुकानातून कसे वाटप होते बघा, रेशन कार्ड असलेल्या लोकांना जवळचं रेशन दुकानातून धान्य, साखर, तेल किंवा यासारखे खाद्यपदार्थ कमी दरात मिळतात. पण हे दर राज्य सरकारने ठरवले आहे की लाभार्थींना दर महिन्याला रेशन कार्ड आणि शिधापत्रिका घेऊन ते जावे आणि लागते आणि त्यानुसार त्यांना ठराविक प्रमाणे सामान्य मिळते. बघा, आणि या सामान्यामुळे त्यांना मोफत राशन आता मिळणार आहे. बघा, एक जानेवारी चालू झाल्या तर त्यांना एक जानेवारी पहिल्या आठवड्यात त्यांना मोफत राशन सुरू होणार आहे. आणि.